नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिल्लोड येथे ग्वाही देण्यात आलेली आहे. पहा, काल सिल्लोड येथे आलेले होते. तर पहा, छत्रपती संभाजीनगर लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांना धडकी भरली आहे. कितीही अपप्रचार केला तरी रक्षाबंधनापूर्वी त्यांच्या खात्यावर 3000 रुपये टाकणार आहे. ज्या महिलांनी झिरो बॅलन्सवर बँक खाते उघडले आहे ते खाते सुरू आहे की नाही हे चेक करण्यासाठी अशा सर्व महिलांच्या खात्यावर तत्काळ 100 रुपये टाकणार आहेत. पहा, तर तुमचं बँक अकाउंट चालू आहे किंवा बंद आहे हे चेक करण्यासाठी 100 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. त्यानंतर 2 महिन्याचे 3000 रुपये जमा केले जातील. तर पहा, त्यानंतर तुमचं चेक झाल्यानंतर तुमचं अकाउंट त्यामध्ये झिरो बॅलन्सचं बँक खातं असलं तरीसुद्धा तिथं तुम्हाला अगोदर 100 रुपये तुमच्या बँकमध्ये येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2 महिन्याचे एकत्र हे तुमचे 3000 रुपये तुमचे जमा केले जातील. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ही योजना सुरू राहील, असे ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिल्लोड येथे केलेले आहे. तर पहा, इथे महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ सिल्लोड येथे होता, शुक्रवारी करण्यात आलेला आहे. तर यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रमाणपत्र स्वीकारताना महिलासोबत डावीकडून पहा इथं दिलेलं आहे. जिल्हा परिषदचे CEO विकास मीना, पालकमंत्री अब्दुल सत्तार, जिल्हाधिकारी आणि दिलीप स्वामी, समीर सत्तार आदी इथं उपस्थित होते. राज्य महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ सिल्लोड येथे शुक्रवारी करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर यावेळी इथे मुख्यमंत्री यांनी इथं ग्वाही देण्यात आलेली आहे की अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये 100 रुपये टाकण्यात येईल, त्यानंतर 3000 रुपये जमा केले जाईल. आणि इथं विरोधकांना भीती, पहा इथं काय म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणाले, विरोधक म्हणतात की ही योजना फक्त निवडणुकीपर्यंत आहे, पण ही योजना सुरू करण्यासाठी मी 1 वर्षापासून प्रयत्न करतो. 1 वर्षापूर्वी निवडणुका होत्या का? योजना बंदी व्हावी म्हणून विरोधकांनी कोणाला तरी कोर्टात पाठवले आहे. त्यांना भीती वाटते की या योजनेमुळे आता त्यांचे सरकार येणार नाही, ही योजना बंद व्हावी म्हणून कपटी भाऊ प्रयत्न करत आहे. तर त्यांना कपटी भाऊ असं उद्गार शब्द काढलेला आहे. ये तो सिर्फ झाकी है, अभी तो महिने बाकी है, असा सूचक इशारा देत शिंदे यांनी विरोधकांना डिवचले आहे. बाजारात बर्नरचा मोठा तुटवडा आहे, त्यामुळे मोठी मागणी आहे, कारण विरोधकांना सध्या फार जळजळ होत असल्याची टीका त्यांनी केलेली आहे. गर्दी पाहून शिंदे म्हणाले, अशा बहिणी मिळवायला नशीब लागते. आजपर्यंत मला एकच सख्खी बहीण आहे असे मी मानत होतो, पण मुख्यमंत्री झाल्यावर लक्षात आले की लाखो बहिणी आहेत, असे मुख्यमंत्री काल सिल्लोड येथे त्यांचं व्याख्यान झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.